Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज बनवूया मस्तपैकी कलरफुल गुलाबजाम. ह्या पद्धतीने बनवा, मस्त होतात आणि रस रस मस्त होतात, बनवा मस्त. चला, हे कसं झालेत गुलाबजाम नक्की मला कमेंट करून सांगा. या प्रमाणामध्ये सगळं साहित्य घ्या, मी सांगेल स्टेप बाय स्टेप फॉलो करा, मस्त होतात. मग हे झाले कलरफुल. हे आता आपले साधे सिंपल भेटतात का नाही बाहेर आपण विकत आणून खातो, घरातल्या घरात साधे सिंपल बनवा. मी सांगत आहे स्टेप बाय स्टेप फॉलो करा, मस्त होतात. काय नाही मंडळी, अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी सगळं साहित्य घेत आहे. तुम्ही पण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला वाढवायचं राहील तर जास्त मी सांगेल त्याच्यापेक्षा डबलचं साहित्य घ्यायचं, काय नाही सेम फॉलो करायचं मस्तपैकी. चला साहित्य पाहू. काय नाही मध्ये मंडळी, अर्धा किलो खवा, अर्धा किलो साखर, सव्वाशे ग्रॅम मैदा, एक छटाक रवा आणि एक विलायची पावडर थोडंसं घ्यायचं चवीप्रमाणे आपल्याला आवडेल तसं. मग काय नाही, अर्धा किलो साखर चुलीवर ठेवले, पातेलं पातेलं गरम झालं का साखर घातल्यानंतर हा आपण त्या मापाने घेतलं तेवढंच पाणी घालायचं. मस्त पाक होतं, बिघडत नाही काय नाही. मग दुसरीकडे घेतले पातेलं, त्याच्यामध्ये घेतले खवा, गस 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 असं पूर्ण सॉफ्ट होतपर्यंत मळून घ्यायचं. सॉफ्ट पूर्ण गाठी फोडून घ्यायचं, मस्त होतं. असं सॉफ्ट झाल्यानंतर लागेल तसं पहिलं रवा घालायचं. रवा घातल्यानंतर मग मी सगळं कसं गाठी फोडून घेत आहे हाताने बघा, तुम्ही पण पहा, मस्त असं बघूनच फॉलो करा, म्हणताना स्टेप बाय स्टेप होतं. मी आता रवा घालून घेत आहे. रवा घातल्यानंतर एक पाच मिनटं अजून थोडं एकजीव मिक्स करायचं. असं जीव एक एकजीव मिक्स केल्यानंतर मग अजून थोडं घट्ट आपण प्रमाणामध्ये बघायचं. आपण चपातीला वगैरे मीठ कसं पीठ कसं मळतो त्या प्रमाणामध्ये घट्टच घ्यायचं, पातळ वगैरे बनवायचं नाही. म्हणताना तेलात घातल्यानंतर फुटतं ते. मग अजून मला थोडं पातळ वाटलं, मैदा राहिलेला पण शिल्लक मी सगळंच घालून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. मैदा पण घालून अजून एक पाच मिनिट मळेल तेवढं गुलाबजाम मस्त होतात, अप्रतिम होतात आणि पाकामध्ये घातल्यानंतर डबल टिबल होतात फुलून. मेन प्रो प्रोसेस आहे आपली पीठ मळतानाच प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये जास्त लक्ष द्या. पाकामध्ये नसलं तर चालते, मेन पिठामध्येच आहे. म्हणताना तेलात वगैरे घातल्यानंतर कोण कोण म्हणतं बनलं नाही का नाही फुटलं वगैरे असं म्हणतात ना. स्टेप बाय स्टेप मी बनव सांगत आहे तसं बनवा. म्हणताना काय बिघडायची टेन्शन नाही, कशाची झंझट नाही ना का नाही. साधं सिंपल मी साध्या सोप्या पद्धतीने सांगत आहे, फॉलो करा तुम्ही नक्की. ह्या प्रमाणामध्ये आता बघ बघू शकता तुम्ही किती मस्त झालं. अजून थोडं मला पातळ वाटलं, मी राहिलेला पण पूर्ण मैदा घालून असं गस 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 पूर्ण हाताला आपल्याला हे होतं, तेल लागतपर्यंत मळून घ्यायचं. गाठी वगैरे वाटलं तर हाताने आपण छान एक पाच मिनिट मळून घ्यायचं. गस गस मळून घेत आहे मी, तुम्ही पाहू शकता. ह्या प्रमाणामध्ये का हात दुखी नाही, पंधरा वीस मिनटं तुम्ही छान मळून घ्या, सॉफ्ट होतं पीठ. असं मळून घेतल्याबद्दल आपले गुलाबजाम फुटाचे टेन्शन नाही ना काय नाही. थोडंसं लास्टला मळून घेतल्यानंतर थोडंसं चिमटभर सोडा घालायचं, लई घालायचं नाही, नाहीतर तेलात घातल्यानंतर फुटण्याचे चान्सेस आहेत. थोडं चिमटभर न कळत घालायचं, नाही घातलं तर पण चालतं, पण घालतातच.
पाकात गेल्यानंतर डबल होण्यासाठी. मग मी असं पट हाताला थोडंसं पाहू शकता मी तुम्ही किती मस्त गोळे होतात. मी बाकीचे पण गोळे करून घेते पाक. मी स्टेप तुम्हाला सांगणार आहे सिक्रेट ह्याच्यामध्ये, आजपर्यंत कुणालाच माहिती नाही, मी सांगत आहे. पाक होत अर्धा निम्मा शिजत आल्यानंतर अर्धी वाटी दूध घालायचं. तुम्ही पाहू शकता की असलं घाण आहे त्यात, साखर वगैरेमध्ये केमिकल असतं, असं सगळं अर्ध्या वाटी तर घाण निघालं आहे. तुम्ही मी चाळणीनं तुम्हाला पाहून गाळून दाखवत आहे. मस्तपैकी तुम्ही पहा की कसलं घाण निघालं, केमिकल वगैरे घातल्यामुळं साखरचं पाक हे होतं. आता पांढरं पांढरं शिपट होतं, तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे नॅचरल आपलं हे झालं. दूध घालायचं अर्धे वाटी, अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अर्धा किलो अर्धे वाटी वाटी घ्यायचं. वाटी घेतल्यानंतर असं मस्त पूर्ण घाण जात नाही तर छान पाकाला एक तारीच पाक बनवायचं, लई पण बनवायचं नाही, नाही तर मस्त नंतर घट्ट होतं पाक. आपण हातानं पाहू शकता लावून. एक तारीख पाक तयार झाल्यानंतर पातेलं घ्यायचं खाली. दुसरीकडे घेतले मी छोटंसं भांडं, त्याच्यामध्ये चाळण घेतले. चाळण घेऊन थोडंसं पाक नॉर्मल थंड होऊ द्यायचं. इकडं मी दुसरं घेत आहे, त्याच्यामध्ये चाळण ठेवून मी मस्तपैकी हलवले. थोडंसं थंड झाल्यानंतर चाळणीनं असं चाळून घ्यायचं. तुम्ही बघू शक बघू शकता कसलं किती घाण आलं आहे त्याच्यावर. हे असं तुम्ही पण प्रत्येक जिलेबी बनवा, कुठलं पण गोड पाक आपण बनवायला तर तेव्हा नक्की दूध घालायचं विसरू नका तुम्ही. का पाहू शकता तुम्ही आता की त्याच्यामध्ये किती पांढरं शुपट पाक निघाला आहे. मग अशी किती हे दिसत होतं पिवळं पिवळं, आता पांढरं शुपट तेलावणी चमकायला का नाही नक्की कमेंट करून सांगा किती घाण निघाले त्याच्यामध्ये. दूध घातल्यामुळं त्याच्या आतलं घाण राहिलेलं निघायला मदत होते. हे तुम्ही नक्की step by step फा फॉलो फॉलो करा. हो का, पाहू शकता तुम्हाला दाखवत पण आहे मी चाळीमध्ये पूर्ण आपण पिळून घ्यायचं की अजून परत तेच पातेल्यामध्ये पाक कसला घाण निघाला आहे. हे नक्की तुम्ही स्टिक वापरा, म्हणताना पाक अप्रतिम होतं आणि दोन तीन महिनाभर पण आरामशीर टिकतो पाक, कायच खराब वगैरे होत नाही. पाहू शकता. मग त्या चुलीवर ठेवले पातेलं, त्याच्यामध्येच रिटर्न पाक वतून घेत आहे मी. पाक थोडंसं गरम करून साईडला ठेवत आहे कोमट होण्यासाठी. गरम गरम पाकामध्ये गुलाबजाम सोडायचं नाही, हे पण गरम ते पण गरम म्हणलं ना फुटण्याचे चान्सेस असतात. नंतर फुटणं म्हणताना जास्त असं गिचमिड होतं आहे. थंड कोमट पाक तर पाहिजे, कोमट तळून घेतलेले गुब गुलाबजाम तर पाहिजे आपले. मस्तपैकी पाक उकळून घेत आहे. उकळू उकळी आल्यानंतर खाली ठेवत आहे काढून चुलीवर. त्या चुलीवर ठेवत आहे कढई. मस्तपैकी हे पाक पण तयार झालं. मी थंड होण्यासाठी कोमट होण्यासाठी खाली काढून ठेवले. आता त्या चुलीवर ठेवत आहे पातेलं. पात तर पातेलं खाली ठेवत आहे काढून, त्याच्यावर ठेवत आहे चुलीवर कढई. मस्तपैकी कढईमध्ये वतायचं तेल. तेल नॉर्मल गरम होऊ द्यायचं, भरपूर पण गरम होऊ द्यायचं नाही, म्हणताना हे होतं. हां, सगळ्यात लास्टला मी सांगायचंच विसरले की फ्रेंड मंडळी की लास्टला गॅस चुलीवरनं खाली ठेवल्यानंतर पातेलं विलायची पावडर घालून झाकून ठेवायचं, म्हणताना वास मस्त येतो.
मग ठेवले चुलीवर कढई मस्तपैकी गरम होत आहे. गरम झाल्यानंतर लागेल त्या प्रमाणामध्ये तेल ओतायचं. नॉर्मल गरम झालेलं पण गरम तेल करायचं नाही, नॉर्मल असं मीडियम गरम करायचं. मस्तपैकी एक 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 मी गुलाबजाम घालून घेत आहे. मग आज्यात आज्यात एक पाच मिनटानंतर हळू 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 आलटी पलटी करून घ्यायचं मस्तपैकी. आलटी पलटी करून घेतल्यामुळं मग अजिबात हलवायचं नाही का नाही. या स्टेप बाय स्टेपनं फॉलो करा म्हणताना नक्की प्रमाणमध्ये बरोबर होतो. तुम्ही पाहू शकता एक पण गुलाबजाम काय वगैरे काय झालं नाही, मस्त गोल गोल झाला झाले तर मस्त प पैकी गोल्डन ब्रा होत आहेत. हे तुम्ही असं पण बनवू शकता. कोणाला कोणाला गोल्डन आवडत असलं तर गोल्डन करू शकता, कोणाला डार्क आवडत आहे तुमच्या आवडीप्रमाणे आहे तसं पण तुम्ही बनवू शकता, काय प्रॉब्लेम नाही. असं डार्कच गोल्डन छान दिसतात. मी एक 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 काढून घेत आहे. तर पाक पण तिकडं नॉर्मल थंड होत आहे. मी मस्तपैकी फ्राय झालेत माझे गुलाबजाम. तुम्ही पण स्टेप बाय स्टेप फॉलो करा. मस्तपैकी झाले का पाहू शकता तुम्ही. एक सत गुलाबजामची भीती नाही. मी ते घेतले काढून. मग पाक पण नॉर्मल थंड झाले, त्याच्यामध्ये गुलाबजाम घालून ठेवले. मी कलरफुल पण कलरफुलचे व्हिडिओ कोणाला बघायचं राहिले मी कसं बनवले स्टेप बाय स्टेप नक्की मला कमेंट करा, मी व्हिडिओ ते पण अपलोड करेन. हे पण मस्त होतात मुलांसाठी. असं कलरफुल काय तर नवीन ट्राय करत बसायचं म्हणजे हात कुठं गं बसतं आपलं, काय तर काय तर घरी बसल्या असं डोकं लावत बसायचं, शांत बसायचं नाही. तेवढं शिकायला पण होतं आपल्याला, मदत पण होते, कुठं चुकत आहे कुठं नाही याच्या पुढे आपण प्रयत्न तर करू शकतो का नाही. उगं बसण्यापेक्षा असं वेळ घालवण्यापेक्षा असं माझ्यासारखं डोकं लावा, न्यू न्यू असं रेसिपी ट्राय करायचं. उगं गं बसायचं नाही म्हणजे हेच येत नाही तेच येत नाही म्हणून असं ट्राय तर करून बघा एकदा माझ्या पद्धतीने. तर तुम्ही ट्राय केल्यानंतर शंभर टक्के मी गॅरंटी देते, चुकणारच नाही. प्रमाण मी दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सगळं फॉलो करा म्हणताना चुकणारच नाही. तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुणाकुणाला व्हिडिओ आवडत असेल त्यांनी कमेंट करून सांगा आणि विसरू नका मंडळी, तुम्ही कुठनं व्हिडिओ बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला हे पण झाले, बाय बाय मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मनापासून सगळ्यांची. ट्राय.